लोकशाहीचा पाया ज्या निवडणूक प्रक्रियेवर उभा आहे, तीच प्रक्रिया बोगस मतदार नोंदणी करून खिळखिळीत करण्याचा प्रकार कराड दक्षिण मतदारसंघातील कापिल गोळेश्वर गावात घडला आहे. याविरोधात गत 8 दिवसापासून मुसळधार पावसात कराड प्रशासकीय इमारतीसमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार हे आमरण उपोषणास बसले आहेत. लोकशाही जिवंत राहावी यासाठी एक सर्वसामान्य व्यक्ती 8 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे, परंतु ढिम्म प्रशासनाने याबाबतची साधी कल्पना जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना दिली नसल्याची बाब समोर येत आहे. गुरुवारी पूरपरिस्थिती पाहणी करण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई कराड येथे आले होते. त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत गणेश पवार यांच्या उपोषणाविषयी त्यांना प्रश्न विचारला असता ते या सर्व घडामोडीपासून अनभिज्ञ असल्याचे समोर आले. त्यांनी उपोषणाची अधिक माहिती घेऊन जिल्हाधिकारी यांना या प्रकरणात लक्ष देण्याकरता सूचना करणार असल्याचे सांगितले. KARAD SUPERFAST NEWSसाठी संतोष वायदंडे, कराड.
साहेब, साहेब, एक स्थानिक प्रश्न आहे साहेब. साहेब, एक स्थानिक प्रश्न असा आहे साहेब, तुम्ही जसं मुसळधार पावसासाठी किंवा अतिवृष्टी पूरपरिस्थिती याच्यावर आपले उपाययोजना करताय, परंतु या कराड शहरामध्ये गेल्या 8 दिवस मुसळधार पावसामध्ये साहेब बोगस मतदानाच्या संदर्भात गणेश पवार हे एक उपोषण करतायत, तर त्या मतदार नोंदणी ह्या संदर्भात त्यांचं उपोषण गेले 8 दिवस मुसळधार पावसात सुरू आहे, परंतु अद्यापही त्यांचं समाधान झालं नाही किंवा ते उपोषण त्यांनी तीव्र करण्यासाठी आता मेडिकल फॅसिलिटीसुद्धा नाकारलेली आहे. याविषयी आपल्याला काय माहिती आहे का? किंवा
कुठल्या विषयाचं उपोषण आहे?
बोगस मतदार नोंदणी.
मतदार नोंदणी संदर्भात त्यांनी उपोषण केलेलं आहे.
विधानसभेला जे पर जिल्ह्यातला आहे, पर राज्यातला आहे, पर तालुक्यातला आहे, पर गावातला आहे,
त्यांनी तक्रार केली प्रशासनाकडे?
केलेले आहे.
प्रशासनानं पंचनामा दिलाय त्यांना
की हे मतदार इथं राहत नाहीत.
राहत नाहीत आणि त्यांच्या कोणताही पुरावा नाही नोंदणी करत.
नाही, आपण नेहमी मतदार यादीचं पुनर्निरीक्षण जेव्हा करत असतो अशा वेळी या मतदार यादीमध्ये पुरावे जर नसतील तर आपण ती नावं डिलीट करणं, जे राहतात त्यांची ऍड करणं ही ऑनगोईंग प्रोसिजर आहे. मला माहीत नाही नेमकं त्या उपोषण करण्याचं काय कारण आहे, पण मी विषय समजून घेतो आणि तशी आवश्यकता वाटली तर जिल्हाधिकाऱ्यांना ह्याच्यात लक्ष घालायला
हा, कारण साहेब 8 दिवस झाले आणि आता परिस्थिती
मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो ना.